तुम्हाला एवढा फायदा झाला?
एवढा फायदा झाला, मनातून शुभेच्छा मी करते सर.
एक सांगून जातं की मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे महिलांसाठी काम करतात.
आणि या कार्यक्रमांच्या निमित्तातून प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचतोय आणि या पोहोचल्यानंतर त्रुटी लक्षात येतात की पर्यंत प्रत्येक महिला लाभार्थीपर्यंत योजना पोहोचणार नाही तोपर्यंत ही योजना सुरूच राहावी.
अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी शिवसेना लाडकी बहीण संपर्क अभियान मेळावा या ठिकाणी सुळकुड येथे आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त या ठिकाणी Ladkibahin योजना नांदेड जिल्हा समन्वयक rajyshritaipatil तसेच जिल्हा प्रमुख आनंदराव पाटील बोंढारकर तसेच महिला जिल्हा प्रमुख वनमालाताई राठोड या उपस्थित होत्या. त्यानंतर या ठिकाणी अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व काही या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानिमित्त या ठिकाणी Ladkibahin योजनेअंतर्गत बऱ्याच जणांना पैसे मिळत आहेत, बऱ्याच जण पैसे घरी वापरत आहेत, परंतु या ठिकाणी बऱ्याच महिला अशा देखील आहे की त्या पैशापासून लेकरा बाळाच्या शिक्षणाला असेल, बचत असेल करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. तशाच महिला या ठिकाणी आपण आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार. काय नाव ताई?
माझं नाव संगीता गजानन टिंगे.
आपल्याला किती पैसे मिळाले?
मला 3000 मिळाले.
बरं, या 3000चे आपण काय घेतलं, काय फायदा केला त्याचा?
3000 रुपये मिळून मी एक चिखलाचे बैल मागवले विक्रीसाठी.
विक्रीसाठी.
आणि हा, पोळ्याच्या दिवशी बैल मागून माझे लेकरं आणि मी ते बैल अख्ख्या रस्त्यावर विकले.
पोळ्याच्या दिवशी?
आम्ही रस्त्यावर बसून विकले आणि त्या बैलामधून मला 10,000 रुपये मिळाले.
त्या 10,000चं काय केलं तुम्ही?
10,000 रुपयाचा आम्ही एक 10-12 दिवसांनी आम्ही गणपती मागवले आणि ते गणपती सुद्धा माझ्या लेकरांनी मला साथ दिली, म्हणून तुला याच्यात यश आलं, त्याच्यामध्ये तुला नक्की यश येणार, तू कर. तेव्हा मी 10,000चे गणपती आणून मी त्या गणपतीचे 30,000 मिळवले आणि 30,000 आज मी 30,000 जे मिळवले ते 30,000 रुपयातले माझ्या मुलीने एकही रुपया खर्च केला नाही. मामी, मी माझी फी मला शाळेमध्ये सर लोक तंग करायत, माझी फी शाळेमध्ये भरतो. माझ्या लेकरांनी एकही रुपया खायला मागितला नाही. ते 30,000 रुपये मी जमा केले आणि आता पंत्या मी मागवल्या दिवाळीच्या.
या निमित्त आपण मुख्यमंत्री साहेबांना काय सांगणार, तुम्हाला एवढा फायदा झाला?
एवढा फायदा झाला, मनातून शुभेच्छा मी करते सर की माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी अशाच येणाऱ्या समाजातल्या मुलीसाठी सरांनी उभं टाकावं, अशाच महिलांना काहीतरी समाजाला करून दाखवावं, हेच इच्छा मी.
उभं टाकावं नाही या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब सर्व महिलांच्या पाठीमागे आहेत. ताईने सांगितलं की या ठिकाणी महिलांना अर्धी फी माफ होती, परंतु या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महिलांसाठी सर्व पूर्ण फी या ठिकाणी माफ केलेली आहे. ज्या महिला उच्च शिक्षण घेऊ शकतात त्यांना पहिला अगदी अर्धी फी होती, परंतु आता या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांच्या निर्णयानुसार या ठिकाणी महिलांना पूर्ण फी माफ झालेली आहे, जेणेकरून खेड्यावाडी तांड्यातली महिला असतील ते पूर्ण शिक्षण घेतील. या ठिकाणी आपल्यासोबत rajyshritaipatil आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधतो. ताई, काय सांगणार आजच्या कार्यक्रमाविषयी?
निश्चितच आज ज्या पद्धतीने महिला या ठिकाणी एकत्रित झाल्या होत्या, मी संपूर्ण shivsena महिला आघाडीचं आणि संपूर्ण नांदेड जिल्हा शिवसेनेचं मनापासून कौतुक करते. आमचे जिल्हा प्रमुख आनंदराव बोंढारकर असतील, महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकारी असतील, यांचं मनापासून अभिनंदन आणि जमलेल्या सगळ्या महिलांचं कौतुक करते. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो त्यांचा आत्मसन्मान जपण्याचं काम या Ladkibahin योजनेच्या माध्यमातून केलं, घराघरात असलेली, घराघराला सांभाळणारी ही महिला, परंतु तिच्या असण्याची, तिच्या काम करण्याची दखल आजपर्यंत कोणी घेतलेली नव्हती. हे करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे आणि त्याला प्रतिसाद म्हणून आज सगळ्या महिला या ठिकाणी अत्यंत उत्साहाने जमलेल्या होत्या. त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा निश्चितच माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचण्याचं काम या कार्यक्रमाच्या निमित्ताने होणार आहे.
या ठिकाणी ताई, बऱ्याच जणांचे म्हणणं आहे की बऱ्याच जणांच्या खात्यावर पैसे पडले नाहीत, तर त्या महिलांना तुम्ही काय सांगणार?
निश्चितच काही आज जमलेल्या महिलांपैकी 90-95% महिलांच्या खात्यात पैसे पडलेले होते. तुम्ही बघितलं लाईव्हच्या माध्यमातून. आणि एक 5 ते 6% महिला असेल की ज्यांच्या खात्यात पैसे पडलेले नाहीयेत. त्यांच्यामध्ये फॉर्म भरण्यामध्ये काही चुका झालेल्या आहेत, काहींच्या बँकिंगच्या अडचणी आहेत, काही त्या योजनेत बसतात बसत नाही अशा टेक्निकल अडचणी आहे. योजना आल्यावर प्रत्येक महिलेला वाटायला लागलं की हा माझा सन्मान आणि मला ही योजना मिळाली पाहिजे. मग त्यांनी क्रायटेरिया पाळलेला नाही, काही नाही. परंतु यासाठी जनकल्याण कक्षाचे सगळे अधिकारी असतील, बालकल्याण विभागाचे, महिला बालकल्याण विभागाचे अधिकारी असतील, शासनाच्या मार्फत जे जे अधिकारी नियुक्त केलेले आहे त्या सगळ्यांचा नंबर या ठिकाणी दिला गेलेला आहे आणि त्या नंबरशी संपर्क करून आणि त्याचप्रमाणे आमच्या पदाधिकारी जे असतील शिवसेनेचे, महिला आघाडीचे पदाधिकारी आहे, ह्या सगळ्याच जण यांना ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही त्यांना मिळवून देण्यासाठी काय त्रुटी आहे या त्रुटी दूर करून लवकरच त्यांनाही जे हप्ते आजपर्यंत आलेले नसतील तेही आणि उर्वरित येणारे हप्ते लवकरच मिळतील.
या ठिकाणी बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की ही योजना काही काळापुरती आहे आणि नंतर ही योजना राहणार नाही, याबद्दल तुम्ही काय सांगणार?
निश्चितच विरोधकांकडे जेव्हा कुठलाही मुद्दा राहत नाही बोलायसाठी तेव्हा ही अशा पद्धतीची कोल्हे काही उकरून काढणे आणि बोलणे हे त्यांचं, परंतु हाती चला तपने चाल कुत्ते भुकत हातार याच दृष्टिकोनातून मी या सगळ्यांच्या विधानांकडे बघत असते.
ताई, असा एक प्रश्न यायला आहे की या लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये जे बँकेकडून जे दिरंगाई होत आहे किंवा बँकेमध्ये जे फॉर्म भरणे, त्यांचे KYC करणे, यांच्यासाठी स्वतंत्र एखादा कक्ष त्या बँकेमध्ये जर निर्माण केला तर यांच्या पूर्ण समस्या होत आहेत. त्या संदर्भामध्ये
निश्चितच शासनाच्या अनेक योजनाचे लाभार्थी अनेक आहे आणि आजपर्यंत कधीच न मिळाल्या महिला या निमित्ताने इतक्या उत्साहित झालेल्या आहे आणि एकदमच मोठ्या प्रमाणात महिला बँकेपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्याच्यामुळे निश्चित बँकेतही काही प्रमाणात अशा त्रुटी निर्माण झाल्या असेल तर वेगळ्या पद्धतीने यांना कशा पद्धतीने आपण सोयी सवलती उपलब्ध करून देऊ शकतो. परंतु प्रत्येकच शाखेच्या स्तरावर हे होईल असं न होता जिल्हा स्तरावर आपल्याला एखादा वेगळा कक्ष कसा निर्माण करून देता येईल याच्यासाठी निश्चितच प्रयत्न करण्यात येतील.
नाही, परंतु जिल्हा वाईज बँकेने जरी ह्याच्याकडे लक्ष दिलं तर यांच्या 100% समस्या सुटल्या.
निश्चितच 100% या समस्या कशा यातल्या त्रुटी सगळ्या ही जी समन्वयकांची आता नवीन टीम निर्माण केल्या गेलेली आहे, 4 महिन्यांपासून ही योजना कार्यान्वित झाली आणि कार्यान्वित कसं असतं की कुठलीही योजना आल्यानंतर इम्प्लिमेंटेशन होते, इम्प्लिमेंटेशन होत असताना त्यातल्या बारीक बारीक ज्या काही त्रुटी असतात या त्रुटी लक्षात येतात आणि त्याच्या या त्रुटी दूर करण्यासाठीच ही समन्वयकांची प्रत्येक जिल्हावार नियुक्ती केली गेलेली आहे आणि या कार्यक्रमांच्या निमित्तातून प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचतोय आणि या पोहोचल्यानंतर त्रुटी लक्षात येतात की नेमकं काय केलं पाहिजे आणि यातून नक्कीच या त्रुटी दूर करण्यासाठी उपाययोजना.
त्या संदर्भामध्ये बरं, शेवटचा प्रश्न, आपला दक्षिण मतदारसंघ आपल्याच नावानं आहे आणि या ठिकाणी कोण उभं टाकेल?
निश्चित माननीय वरिष्ठ नेते जे आहे महायुतीचे ते हे निर्णय घेतील आणि हा निश्चितच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला, शिवसेनेचीच ही जागा आहे, त्याच्यामुळे 100% महायुती शिवसेनेलाच ही जागा सुटेल याची खात्री वाटते.
काही चर्चा चालू आहे की हेमंत भाऊ पुन्हा परत इकडे येतील.
हा सर्वस्वी निर्णय हा महायुतीचे सर्व सन्माननीय आमचे ज्येष्ठ नेते घेतील. पक्ष जी आमचे सगळेच प्रत्येक शिवसेनेचं हे मत असतं की आमच्यातला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी हा सक्षम उमेदवार आहे. आदरणीय बालाजी बोंढारकर साहेब या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून अनेक वर्षांपासून काम करतात. इतरही अनेक उमेदवार आज आपल्याकडे जाहीरपणे म्हणतात की आम्हीही शिवसेनेचे उमेदवार म्हणून लढायला तयार आहे. हेमंत पाटलांचे नाव जर येत असेल तर तो जनतेच्या मनातला आनंद आहे, कार्यकर्त्यांची मागणी असेल, निश्चितच ही मागणी असणं ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, परंतु हा सर्वस्वी निर्णय हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब घेतील.
शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे
महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न ताई, या ठिकाणी ही योजना चालू आहे Ladkibahin, तर ही वाडी तांडा असेल, गाव शहर असेल, शहरामध्येही बऱ्याच जणांनी स्कीम भरलेली आहे, बरेच जण या ठिकाणी लाभ बी घेतला आहे, परंतु वाडी तांड्यापर्यंत जे महिला आहेत ज्या शहरापर्यंत लवकर येऊ शकत नाहीत, बँकापर्यंत लवकर येऊ शकत नाहीत, या बऱ्याचशा महिला या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या राहिलेल्या आहेत, तर त्यांना काही तारीख आहे का?
नाही, ही योजना कायम चालूच ठेवण्याचा, जोपर्यंत प्रत्येक महिला लाभार्थीपर्यंत योजना पोहोचणार नाही तोपर्यंत ही योजना सुरूच राहावी यासाठी आम्ही सर्व समन्वयक समिती माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत हा निरोप देणार आहोत.
या ठिकाणी आपल्यासोबत जिल्हा प्रमुख बोंढारकर साहेब देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. बोंढारकर साहेब, आज या ठिकाणी जो मेळावा घेतला, या मेळाव्याला प्रतिसाद कसा होता?
आज Ladkibahin योजनेच्या माध्यमातून नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी आपण मेळावा आयोजित केला होता. आपण स्वतः या ठिकाणी पाहिलं, उत्स्फूर्तपणे या ठिकाणी महिलांनी या ठिकाणी प्रतिसाद दिला आणि महिलांच्या चेहऱ्यावर जे या ठिकाणी हसू आहे एक सांगून जातं माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे महिलांसाठी किती तत्परतेने या ठिकाणी काम करत आहेत. ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे आले त्या महिला किती या ठिकाणी खुश होत्या, त्यांच्या चेहऱ्यावरती हसू होतं, एक सांगून जातं की मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे महिलांसाठी काम करत आहेत.
या ठिकाणी जे उपस्थित महिला होत्या त्यांना काय तुम्ही शेवटचं सांगाल की याकरता योजनेचा लाभाविषयी?
ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले त्यांच्यासाठी तर आनंदाची गोष्ट आहे, परंतु ज्या महिलांना पैसे जमा झाले नाहीये त्या महिलांसाठी आम्ही निश्चितपणे shivsena म्हणून प्रत्येक घरात जाऊन त्यांच्या खात्यामध्ये पैसे कसे जमा होतील यासाठी सर्व शिवसैनिक या ठिकाणी काम करणार आहोत.